स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. मालवण गवंडीवाडा येथे रस्त्यावर एका मोकाट गायीनं वासराला जन्म दिला. वासराला कुत्रे त्रास देत होते. सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा यतीन खोत यांनी वैभववाडीतील गोशाळेशी संपर्क साधला. गोशाळेतील गोसेवकांनी तात्काळ मालवणात येऊन गाय आणि वासराला गोशाळेत.
ये. नाही, नाही. मग तू अंदर जा. जाओ अंदर. मग तू अंदर जाओ जा. ये.
मालवण शहरातील गवंडीवाडा भागात एका गायीने वासराला जन्म दिला होता. तेथील स्थानिक अमोल एरलकर 2 दिवस त्या वासराला कुत्र्यांपासून संरक्षण देत होते. गायीचा मालक समोर येत नसल्यानं गाय वासरांचं काय करायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर होता. सोशल मीडियावरही गाय वासराचा फोटो टाकण्यात आला होता. मात्र मालक समोर न आल्यानं मयुरेश लुडबे यांनी शिल्पा खोत यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. भर पावसात वासरू असल्यानं आणि वासराला कुत्र्यांचा होणारा त्रास लक्षात घेता शिल्पा खोत यांनी वैभववाडी खांबाळे येथील गाय वासरू गोशाळेशी संपर्क साधला. गोशाळेचे प्रफुल्ल पवार, निलय शेरे, पवार काका हे टेम्पो घेऊन मालवणात दाखल झाले. गाय दोरीने बांधायला जाताच गाय पळ काढू लागली. गणेश चव्हाण, स्वप्नील घाडी, प्रसाद हळदणकर यांनी यावेळी मदत कार्यात सहभाग घेतला. कुत्र्यांच्या भुंकण्यानं गाय घाबरली होती. अखेर रात्री 11:30 वाजता घाबरलेली गाय शांत होत वासराकडे आली. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते अमय देसाई यांनी आपल्या मांगरात गाय वासराला घेऊन गेले. त्या ठिकाणी गायीला दोरी घालण्यात यश आलं.
माझं नाव प्रफुल्ल पवार. आपण गाय वासरू गोशाळेचे गोसेवक आहोत. आम्हाला आज सकाळी यतीन खोत, शिल्पा खोत यांनी एक आपला गाय वासरू गोशाळेचा ग्रुप आहे, वैभववाडीत गोशाळा आहे आपली, त्या गोशाळेचा ग्रुप आहे. त्या ग्रुपवरती आपल्याला एक मेसेज आला होता व्हॉट्सअप ग्रुपवरती की अशा अशा प्रकारे एक गाय मालवणमध्ये बाळाला जन्म दिलेला आहे आणि त्या बाळाला वासराला बरेच असे जे कुत्रे आहेत ते भटके कुत्रे ते वासराला खायला जात होते. त्याच्यामुळे आपण त्यांच्या मेसेजवरून, ग्रुपवर आलेल्या मेसेजवरून आपण ह्या ठिकाणी आलो मालवणमध्ये आणि आज आपण त्या गाईला रेस्क्यू केलेलं आहे. आता ह्या गाईला रेस्क्यू करून झाल्याच्या नंतर आपल्याला ती गाय गोशाळेत घेऊन जाऊन तिचं व्यवस्थित पालनपोषण आणि संगोपन करायचं. आपला एकच उद्देश आहे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी भटकी जनावरं फिरतात आहेत ती भटकी जनावरं फिरू नये. शासनाला पण माझं एकच म्हणणं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामधील प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतींनी आणि पंचायत समितींनी त्यांचे जे पशुसंवर्धन विभागाचं जे काम आहे की टॅगिंग करणं गायींना, प्रत्येक गायींना जे इयर टॅगिंग असतं ते इयर टॅगिंग कानाला बिल्ले म्हणजे जेणेकरून तो गायचा आधार कार्ड होतो की त्याचा मालक कोण आहे हे आपल्याला वेळोवेळी समजत राहतं. आज आपण ही गाय घेऊन चाललेलो आहे, ह्याचा मालकच आपल्याला भेटलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपण आज या गायीला रेस्क्यू करून इथून घेऊन चाललेलो आहे. आणि रेस्क्यू करताना खूप त्रास आम्हाला झाला, बरंच आम्ही त्या गायीला संपूर्ण मालवण फिरवलं. बजरंग दलाचे आपले सहकारी होते, आपले गाय वासरू गोशाळेचे सहकारी होते, त्यानंतर आपल्याला देवासारखे ते त्याचसोबत आपले कोकण लाईव्हचे आपले रिपोर्टर कृष्णा डोलम ते सुद्धा आपल्यासोबत होते. त्याच्यानंतर देवासारखे रात्री 11:30 वाजता आपल्याला अमेय देसाई म्हणून आहेत, मालवणचे रहिवासी आहेत आणि गोप्रेमी आहेत खूप मोठे, ते आपल्याला धावून आले आणि त्यांच्या मदतीने आपण या गायीला आता रेस्क्यू केलेला आहे. आणि खूप छान अशी गाय आहे. याच्यानंतरचं कोणाला जर गायी अशा ॲक्सिडेंटल अवस्थेत जर आढळल्या किंवा जर ह्या गायी रस्त्यावरती जर अशा फिरणाऱ्या गायी आढळल्या, कत्तलखान्याला जाणाऱ्या गायी आढळल्या तर आपण आपल्या गोशाळेला कॉन्टॅक्ट करू शकता. गोशाळेचा कॉन्टॅक्ट नंबर आपण कमेंटमध्ये देत आहोत, बरोबर आहे. तर प्रत्येकाने येऊन गायवासरू गोशाळेला सुद्धा वैभववाडीमधल्या एकदा येऊन भेट द्यावी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचावी अशी तुमच्या चॅनलतर्फे विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.